भोकर येथील समाजसेवक, डॉक्टरी पेशेच्या माध्यमातून गोरगरीब माणसाची सेवा करणारे डॉक्टर नाईक साहेब या ठिकाणी आहेत. नाईक साहेब, सध्या तुम्ही पेपरच्या हेडलाईनमध्ये आहात. बोरगाव रोड येथे आपले विमल इंटरनॅशनल स्कूल आहे. तो स्कूल ते बांधकाम आपण बरोबर केले आहे, पण काही जागेवर रेल्वेच्या पटरी आहे बाजूला, त्या रेल्वेच्या जागेवर आपण अतिक्रमण केलं असं बातम्या येत आहे. त्या संदर्भात आपण काय बोलता?
आता हे राजकीय द्वेषापोटी काही लोक असे आरोप करत असतात, कारण की मी स्वतः वैद्यकीय क्षेत्रामध्ये असल्यामुळे मी सगळ्या कायद्याच्या पद्धतीने मी जात असतो. जसे की आपल्याला बांधकाम परवान्याला जे जे एन ओ सीज लागतात ते मी जेवढं होईल तेवढं पूर्ण कंप्लीट करून नगरपालिकेला पोहोच केले. मी कलेक्टर एन ए लावलो, एन ए फोर्टी फोर म्हणून म्हणतो आपण, त्या एन ए फोर्टी फोरला टाऊन प्लॅनिंगची परमिशन घ्यावं लागते, भूमी अभिलेखची द दोन वेळेस मोजणीची परमिशन घ्यावं लागते आणि त्याच्यानंतर शिवोच्या परमिशनने एन ए फोर्टी फोर लागतो आणि त्याच्यानंतर मी बांधकाम परमिशनला ऑनलाईन पद्धतीने मी बांधकाम परमिशन परवाना घेतलेला आहे. पू संपूर्ण जे पुरे एन ओ सी आहे त्या कंप्लेंट देऊन मला बांधकाम परमिशन दिलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे समोरच्याचे जे बी आज न्यूज वगैरे येत आहे त्यांचं म्हणणं आहे की बा हे रेल्वेच्या हद्दीमध्ये बांधले, हे ही गोष्ट चुकीची आहे. कारण की रेल्वेची हद्द सोडून मी माझी बिल्डिंग बनवलेली आहे. रेल्वेची एक्सटेंडेड जागा सोडून तिथून तीस मीटर मागं घेऊन मी माझी विमल इंटरनॅशनलसाठी गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी, जेणेकरून मी स्वतः आश्रमशाळेमध्ये शिकलेला आहे. भोकरची गोरगरीब जनतेचे लेकरं मी ज्या शाळेमध्ये त्या शाळेमधून निघालो नाही तसे इथले माझे गोरगरीब लोकांचे लेकरं चांगल्या मोठ्या पदावर जाण्यासाठी माझी एक इच्छा आहे की इथं चांगली शाळा नव्हती तर इथं मी सी बी एस सीचं प्लॅन चालू आहे. माझं माझं जे आहे सी बी एस सीचं मी महाराष्ट्र गव्हर्मेंटलासुद्धा परमिशनसाठी सादर केलेलं आहे. तर मला सी बी एस सी काय असते आधी इथल्या गोरगरिबेच्या जनतेच्या लेकरांना मला इथं शिक्षण द्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट राहिली, आज तीन चार दिवसापासून दैनंदिन पेपरमध्ये न्यूज येत आहे. हे मला तर वाटत नाही की माझं काही असं परमिशन राहिलं तरी बी जे रीतसीर कलेक्टर साहेबांनी त्याच्यामध्ये काही गठन करून चौकशी करल, त्याच्यातून काय आहे ते सिद्ध होईल, खरं आहे खोटं आहे ते.
नाही नाही, आपण अतिक्रमण केला अतिक्रमण केला अशा प्रकारचे बातमी येत आहे, त्याच्यामध्ये सत्यता काय?
अतिक्रमण नाही केलं मी. पहिलेच तिथं हिरवं खांब जुनं जुनी मोजणी आहे, त्याच्यानंतर एक्सटेंडेड आहे. जिथं त्यांची जुनी मोजणी आहे तिथून मी जेव्हा शेती घेतली त्यावेळेस सातबारा माझं तिथून आहे, जेणेकरून त्यांनी सातबारा तोडून नाही घेतलेले आहे. रेल्वे रेल्वेवाल्यांनी त्यांनी हंगामी रेल्वे म्हणून टाकलेले आहे, जेणेकरून गोरगरिबाला तेवढीच जागा जोपर्यंत त्यांनी ॲक्वायर करत नाही तोपर्यंत त्यांनी शेतकऱ्याला वापरण्यासाठी दिलेले आहे. ती जागा त्यांचीच आहे. त्यांचं म्हणणं आहे की मी आम्ही ऑलरेडी त्या शेतकऱ्यांना आम्ही ऑलरेडी पैसे दिलेले आहे, तर त्याच्यामध्ये विषयच नाही. आम्ही सध्या जे आहे तिथं आम्ही तार फिनिशिंग केलेली आहे. उद्या जरी आम्हाला रेल्वे प्रशासनानं सांगितलं की हे एवढा एवढा तुमचं कंपाऊंड वॉल करून घ्या, उद्या आम्ही करू. जे बी उद्या रेल्वे प्रशासनाला आम्हा आम्हाला जे बी सूचना देतील ते सूचनाचं आम्ही पालन करू.
हे होते भोकर शहराचे प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर नाईक साहेब.